नमस्कार, आज आपण आलो आहोत खासदार आदरणीय नागेश पाटील साहेब यांच्या मळ्यामध्ये. आज कार्यक्रमाचे नियोजन आहे आणि यांनी या कार्यक्रमाच्या नियोजनामागे काय हेतू आहे आणि विधानसभेच्या तोंडावर साहेब काय प्रतिक्रिया देईल किंवा त्यांचं म्हणणं काय आहे हे आपण ऐकूया. साहेब, विधानसभेचं काय म्हणणं?
नाही, हे माझा जो प्रोग्राम आहे दिवाळीच्या निमित्तानं स्नेहभोजनाचा कार्यक्रम आहे.
कार्यक्रम
याला राजकीय असा काही कुठलाही त्याला दोरा धरून हा कार्यक्रम घेतलेला नाही आहे. दरवर्षीच घेतो मी, त्यामुळे यावर्षी घेतला आहे.
आणि विधानसभेच्या कालखंडामध्ये आपण जनतेला काय आवाहन करू इच्छिता?
विधानसभेच्या दृष्टिकोनातून आमचे आघाडीचे उमेदवार उभे टाकलेले आहेत, माननीय माधवरावजी पाटील जवळगावकर, आणि आम्ही सर्व जनतेचा प्रचार करत आहे, जोरात प्रचार आहे आणि खात्री आहे की ते आम्हाला खात्री आहे सगळ्या हदगाववासियाला की ते निवडून येतील.
सर, एक प्रश्न, युवराज न्यूज चॅनल. सर, नांदेडमध्ये अब्दुल सत्तार महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत, त्याचसोबत संगीताताई डक हे पण उद्धव ठाकरे गटाकडून हे थांबलेले आहेत. तुम्ही अब्दुल सत्तार यांच्या प्रचारसभेमध्ये दिसून आले नाही आणि डक यांच्या प्रचारसभेमध्ये दिसले, त्यांचा उद्देश काय?
मैत्रीपूर्ण लढत चालू आहे. नांदेडमध्ये एका जागेवर झालेली आहे तशी घटना, मैत्रीपूर्ण लढत आहे. आमचा पक्ष आम्ही त्यांची प्रचार करत आहे, त्यांच्या पक्षाचा ते प्रचार करत आहेत. पण इतर ठिकाणी आमची सगळी आघाडीचीच मिळून ही सगळी आम्ही प्रचार करत आहोत. पण एका जागी मैत्रीपूर्ण लढत चालू आहे,
सर, तिथं मुस्लिम बांधव जास्त आहेत आणि मुस्लिम उमेदवार 40 वर्षानंतर तिथं देण्यात आला, तरी दुसरीकडे तुम्हाला काय वाटते का की तिथे तुम्ही तुमच्या पक्षाचा उमेदवार आणि महाविकास आघाडीचा पण उमेदवार आहे काँग्रेस पक्षाचा, तर दुसरीकडे
मैत्रीपूर्ण लढत आहे. आता त्याला मी सांगितलं ना, मैत्रीपूर्ण लढत आहे, आता त्यामध्ये होईल काय ना काहीतरी
आणि आपल्या इथं सर हिमायतनगरमध्ये स्वतः मुख्यमंत्र्यांची बैठक लावण्यात आली, या तोडीवर महाविकास आघाडीकडून आपल्याकडून कोणाची बैठक लावण्यात
होईल ना. आता अमित देशमुखची सभा आहे परवाच्या दिवशी 15 तारखेला, आणि आमच्याही म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेकडून सुद्धा कोणी ना कोणीतरी प्रतिनिधी येईलच आणि महाविकास आघाडीची चांगली सभा होईल.
आली? ठीक आहे.
घेऊया. तरी सर नमस्कार, एकंदरीत हा काय उद्देश की हा कार्यक्रम घेण्यात येत आहे?
नाही, आता हे आष्टीकर साहेब जहा बऱ्याच बऱ्याच दिवसापासून दिवाळी भोजनाची कार्यक्रम हे पारंपरिक आहे आमचा कार्यक्रम आहे शिवसेनेचा. जवळपास उद्धव साहेबांना सांगितले की बाबा बाळासाहेबांच्या काळापासून आमचे सगळे शिवसैनिक, आता आष्टीकर साहेब तर कंपल्सरी दिवाळीचा कार्यक्रम करत असतात. सगळे आपल्या ज्या म्हणजे मतदारसंघात सगळ्या लोकांना बोलून दिवाळी भोजनाचा कार्यक्रम सगळ्या पक्षाच्या लोकांना बोलवतात. असा विषय एकाच पक्षाचा म्हणून नाही, म्हणजे आम्ही सगळ्या पक्षाला प्रेम करणारी माणसं आहोत, त्यामुळे आम्ही सगळ्यांनाच बोलवतो. आणि दिवाळी भोजनाचा कार्यक्रम आनंदाचा क्षण आहे. आनंदाच्या क्षणामध्ये आमचे सगळे शिवसैनिक या ठिकाणी जमा झालेले आहेत.
इथे विधानसभेच्या निवडणुका सुद्धा चालू आहेत आणि हा एक कार्यक्रम घेण्यात येत आहे इथं, तर काय उद्देश आहे नेमकं?
उद्देश तर एकच आहे की आमच्या महाविकास आघाडी असल्यामुळं आमचे उमेदवार माधवराव पाटील जवळगावकर प्रथम तर यांना प्राधान्य द्यावे, यांच्या साठी म्हणून आणि तमाम आमची हदगाव हिमायतनगरमधली जे जनता आहे त्यांना एक स्नेहभोजन म्हणून आजचा कार्यक्रमाचा उद्देश आहे.
एक आपल्या मीडियाच्या माध्यमातून मला एक सांगायचं आहे, तुम्ही कोणतीही जरी चॅनल उघडला आज तर फक्त भारतीय जनता पार्टीचीच बाजू आपल्या चॅनलच्या माध्यमातून मांडण्यात येत आहे. तर आपल्याला एक विनंती आहे आमची सर्व चॅनलना, व आमचं सुद्धा मांडणं या ठिकाणी तुम्ही लोकांपर्यंत जाऊ द्या ना. आमचा आवाज दाबण्याचा प्रयत्न तुम्ही या ठिकाणी करू नका. लोकांची अशी समस्या आहे, खूप आक्रोश आहे मनामध्ये माणसाच्या, मात्र तुम्ही ते आवाज दाबण्याचा प्रयत्न आपल्या काही चॅनलच्या माध्यमातून, पण आपलं स्वागत करतो आम्ही की आमचा आवाज तुम्ही 100% जनतेपर्यंत पोहोचणार आहात. कारण की आता तुमची कळवळ आम्हाला दिसायला लागली की बाबा लोकांचा आवाज काय आहे. तुम्ही दाबण्याचा प्रयत्न बऱ्याच चॅनलच्या माध्यमातून या देशामध्ये चालू आहे, ते तुम्ही करू नका, एवढीच विनंती आम्हाला चॅनलला करायचं आहे.